जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम माझं नाव महादेव तातेराव पावडे, पावडेवाडी, तालुका जिल्हा नांदेड, मतदारसंघ उत्तर नांदेड. तरी मी सायळपाटी येथे आपले विठ्ठलराव शिंदेराव आणि हरिभाऊ पावडे येथे भेटण्याकरता आलो होतो. तरी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इथे उपोषण ठाम 4 महिने झालं. विठ्ठलराव शिंदे आणि पावडे, आम्ही हरिभाऊ माधवराव पावडे, आम्ही ठाम इथे याची सेवा करीत जरांगे पाटलाच्या सेवेमध्ये आहे. तरी आम्हाला काल आम्ही आंतरवाल्या सराटीला जाऊन जरांगे पाटलाची भेट घेतली. त्यानंतर जरांगे पाटला आम्हाला एक काम सोपवून दिले की सर्व मराठा बांधव यांचे गावोगाव जाऊन एक कमिटी तयार करा म्हणून सर्व गावामधले मराठा बांधव यांना एक कमिटी म्हणून 10 20 10 20 25 जे लोकांची यादी झाली तेवढी आमच्याकडं सुपुत्र करा. तरी आम्ही इथं 4 महिने झालं जरांगे पाटलाशिवाय येथे, तरी आम्हाला इथून भरपूर पाठिंबा आहे नांदेड उत्तरमधून. तरी आमचे 40 ते 45 खेडे आहेत व नांदेड शहर अर्ध व सर्व समाज बांधव यांचा आम्हाला सर्व मुस्लिम, बुद्ध, दलित, मागास, OBC सर्व समाजाचा आम्हाला पाठिंबा म्हणून आम्हाला इथं आम्ही त्याचं सहकार्य करीत आहोत जरांगे पाटलाचं. तरी आमची ही दखल घेऊन जरांगे पाटलाची मराठा आरक्षणाची ताबडतोब आमच्या OBC म्हणून आमचं पायट करून 50% आत आम्हाला OBC आरक्षण देण्यात यावं ही माझी नम्र विनंती. जिजाऊ, जय शिवराय. 1 लाख मराठा.